ओय.
हो शिरपतराव, काय करू राहिले?
बिड्या.
वडतो बिडी.
अहो एक काम आणलं होतं मी.
बिडीला लावली काडीन वडतो बिडी.
हा ना, बसू का खुर्चीवर?
बस ना.
हा.
तुम्ही लय निवांत बसले.
हा मग आम्हाला काय, आम्ही सारखं करतो.
<laughs>
काय
आम्हाला पाणी.
गप्पा बी.
तुम्ही का सारखे फुकीत बसता का?
मर्दाचे काम आहे ते.
अहो मी तुमच्या कास काम आणलं होतं एक.
हं?
मला आहे ना, अहो लय काम पडले शेतीचे, एक गडी पाहिजे होता कामाला.
हं?
गडी गडी.
हायला असा गडी
<coughs>
का रे, घाम आला का तुला?
नाही काम नाही.
मग तू काला कपडे काढतोय रे?
नाही मला येण्याची वाट थोडी.
हा.
मला काही काम नाही.
भेटेल का एखादा गडी भेटेल?
आहे ना.
हा आपण आहे ना. ए तू कपडे.
आणि मी
कोण तुम्ही?
ओहो.
अहो बाबा तुम्ही काय काम करणार आहे? तुमचं एवढं वय झालं आता, काय तुमच्याच्यानी काम होणार आहे का?
जे जे वय जातं ना ते ते कामाचा असा अनुभव येतो का ना बैलाच्या पायाला फाळ लागत नाही, मेरही राहत नाही आणि बेलही राहत नाही.
हा. हम्म. अहो मला आहे ना असा म्हातारा गडी नकोय, मला जवान गडी पाहिजे.
याला हा पण मी कसं करतो हे तर करून पाहायचं ना आधी.
काय
काम.
अहो तुम्ही मस्त करशाल हो, पण शेवटी आबा एवढं एवढं काम केलं का तुम्हाला लगेच दम लागल, एवढं एवढं काम केलं का लगेच दम लागल.
मग?
काय कामाचे राहणार आहे तुम्ही सांगा बरं?
एक काम करायचं, गडी कसा पाहिजे? असं
मला असा जवान गडी पाहिजे, जवान.
नाही, जेवायला मी जेवतो ना, दोन दोन भाकरी खातो एवढी. हा.
अहो जेवायला नाही हो, जवान जवान.
हम्म. बाबा मलाच रिपेअर करावं लागतील, त्यात आणू नको, थांब. भानगड अशी, हा दोस्त आहे माझा.
हा हा मग मी ओळखीते ना त्यांना.
हं?
शिरपत.
बरं आहे का मग?
शिरपतराव.
हा.
बरं आहे.
काला
की काय म्हणतो माहित आहे का, हा बरा वाटतो का?
शिरपतराव चांगले.
हा चांग, पण
ते कसे तरुण आहे ना थोडे.
तो जितका तरुण आहे ना
हा
तितकं बाकीचं त्याचं काम स्मरून राहतं बरं का, अनुभवातलं नाही.
हा हा नाही म्हणजे कसं आहे, तरुण माणसाचा फरक पडतो, त्याच्यात एनर्जी असते ना.
हा.
कसं आहे, माय काम लय मेहनतीचे हो.
हं.
तुम्हाला सांगते, पोते उचलायला लागत आहे, जाळ्या उचलायला लागत आहे.
एक एक करायचं आहे. ए भाऊ थांब, गपची बस. हा न्यायचं आहे का मला न्यायचं का आम्हाला?
नाही नाही, तोच बरा आहे, तोच बरा आहे, तुम्ही नका.
हा? पण एक काम करायचं बरं का, फिर्याद आणायची नाही त्याची कामाची.
हं. काची?
त्याची काय कामाची फिर्याद आहे?
अगं ते का झालंय तसं बिड्या वडीच आहे, फुकाट खात मुकाट कुठे बी भाकरी भेटला का. आता सकाळ काल दुपारपासून इडत येतो. बिड्याचे थोडक पाहिले ना किती पडेल.
हा ना. म्हणजे नुसतं फुकीत राहतो काय?
अगं बिड्या आहे माझ्याच, भाकरही खाली माझीच, रात्री झोपलंय बी आणि आजचाही बी ना सकाळ न्यारी केली ना पाहिजे ते तेवढ्या बिड्या.
हा ना. हो.
बिड्या माझ्या.
दे दे एक बिडी.
या बाय.
गपरे.
एक दे ना, एक दे.
मी आहे ना बर का शिरप्या, तुला जर ठरवलं तर मी तुला काय बिड्यान काड्यान तंबाखून गुटखान दारून मी जास्त देणार नाही, मोजकच देईल.
पप.
करशील का काम नीट?
हा काय म्हणले?
काम करशील का नीट म्हणले.
ऐ ती फक्त तुला पपी देईल, चालेल आपलं काय म्हणले आपलं हे चपाती.
काय?
हा.
हो, काय बोलू राहिले तुम्ही?
फक्त खायला देईल म्हणली ना. आईला नीच चुकीत राहते बघ. पाहिले ना गाडी. हा.
बाई तुम्ही दोघं काय कामाचे नाही दिसते मला.
कोण? हा मला नाही उपाय एक दिवस.
तुम्ही नाही ते नाही. आहे का दुसरा कोणी भेटेल का अजून जवान गडी?
आईला आता मापेक्षा पडे गप तू मापेक्षा.
हम्म?
मी सांगतो, हे केस आहे ना हे साबणानं डवळे झालेत.
हा. हा.
हा वय किती आहे माझं माहिती आहे?
किती?
49.
काय सांगा त्या?
आता काय सांगावं, पण नाही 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 आणि वयाचा आणि कामाचा कुठलाही एक संबंध नाही.
म्हणजे आताशी तुम्हाला एकूण
मी जर करायला लागल्यावर हा या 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 काम करायला लागल्यावर ना, या कोणी असो.
काय
हा गप. हिला हे कनी हिला. हे गप. चालायचं का
कुठं?
कामाला? नेणार का?
हो.
हा.
तुम्हाला न्यायला तिकडे काय मला काही येड लागलं काय? हा, खायला कारण बुईला बार काय करायचं तुम्हाला तिकडं नेऊन?
हा, हा, हा.
फार तुमच्या गावऱ्या मासनात गेले. बाई काय बिड्या ओढू राहिले निसा वास सुटला ग बाई.
मग एक करू का?
हा.
नाव त्याचं आणि मी कामाला चालेल.
म्हणजे?
म्हणजे काम जसं काय शिरप्या करतोय पण तो बिड्या फुकीत राहील, मी करील.
हा. हा म्हणजे तुम्हाला पोसायला दोघांना मा काय लय वर आले काय? हा.
ए खाली करशील का ते? हो काय वर आले?
काय?
हं?
नाही नाही.
बायला म्हणे एक बंडल घेऊन दे.
हं?
बड्डेला काडी पिडी घेऊन दे मला.
ए तो गेला तिकडे गावाला. तो बंड्या कुठे? हा म्हणतो बंड्या मला जोडी असताना लय भारी.
कोणता भांड्या?
कंचा रे इड्याचा बंडल म्हणते ते.
अय शिरप्या, करशील का काम? तुला एक विडीचा बंडल देईल फक्त दिवसातून. करशील का काम नीट सांग मला. एक तर जवान गडी पाहिजे, या असे थकेल गिरायक नकोय मला.
अगं मला नेऊन पाय ना की कसा करतोय.
म्हातारे कोतारे.
बाई.
ए बाबा गबस, तो पार माडो आउट केले मागापासून. नको आता एरीच बुकत राहू.
ओ बाई, मला एक बंडल मला करून द्यायला लागेल.
इथं एक गप.
हा काय करून द्यावं लागेल?
जेवण.
जेवायला काय तू दोन्ही टाइम पोटभर जेव ना बाबा, पण या असे फालतू धंदे नको करू. ये दारू बिड्या तू बसशील फुकीत आणि मी म्हणाल चाललाय शिरप्या कामाला, असं नको.
एक जुन्या माणसाचं ऐका, अनुभवाचं राहतं आणि पूर्ण माहितीचं राहतं, पटल?
काय?
तो शिरप्या आहे ना, नुसता फुकट खायो फुकट.
हा हा का?
हा कामाचा आहे का? हा एवढं वय झालं त्याला, नाही बायको नाही पोरं नाही कोणी, एकटंच आहे कुत्र्या मारे गावातून हिंडत.
हम्म. हा
हा आणि मी आहे ना, मी
हा
आता मी काम करून जरी अजून थकेल नाही, पण दिसतोय थकल्यासारखा, पण कामाला वेढल्यावर मग.
हम्म. हम्म. अहो तुमचं फार मासखंड लोंबलं ना आता.
हा?
हा आता फार आम्हाला गौऱ्या घेऊन जायची पाळी आली ना तुमच्यासाठी.
नाही, लाकडं का नाही ना आपल्या गवऱ्याची काय गरज नाही. खरं सांगतो, तुम्हाला जर कामाची गरज असेलच ना तर त्या येड्याच्या नादी लागू नका.
हा हा हा
मला घेऊन जायचं, अनुभवातलं काम मी करणार.
हम्म. बरं मी काय म्हणते, तुम्हाला करता येईल का मग?
हं? अरे मी फक्त कसं आहे आता इथे आहे ना तवर नाही, एकदा कामाला भेटल्यावर अरे आजूबाजूला लोक पाहत राहतात, हे मरायचं बी काम करता करता.
हा हा. म्हणजे आबा मा काय काम आहे तुम्हाला सांगू का?
हं?
पोते व्हायचे, हा शेंगांचे याचे त्याचे, टमाट्याच्या जाळ्या उचलायच्या, कोबू काढायचा, फुलवर काढायची, हे जमल का तुम्हाला?
हं?
जमल का हे सगळं?
अरे बाबा,
हा जमत असेल तर सांगा, नाही तर नेते त्या शिरप्यालाच, बरं आहे मग.
आणि मी काय म्हणतो, त्या शिरप्याच्या नादी लागणं, अजून म्हातारा होईल तो तरी त्याला कोणी गिरायक काही काम असो करणारच मी.
हा ना.
हा आणि थोडंसं असं आहे, हे का बे, सुरुवात थोडी लेट होती, पण एकदा कामाला भेटल्यावर कामाचं पाणी.
हम्म. हा हा ना. काय करा, हा म्हातारा तर म्हणतो त्याला नको नेऊ त्या शिरप्याला, मलाच घेऊन जाय, मी सगळं काम करील. पण आता याच्या बोलण्यावर विश्वास ठेवावा का नाही असा मला प्रश्न पडलाय. एक तर गडी करता गडी नाही भेटू राहिले, कामाचा इतका लोड वाढलाय, काय करावं आता, डोक्याला लय टेन्शन झालं बाई. यालाच घेऊन जावं लागत काय काय नाही बाई. या बा तुम्हाला 2 टाइम जेवण देईल, हा, आणि एक विडीचा बंडल देईल, तेवढा एकच बंडल प्यायचा, जास्त नाही भेटणार. नाही तुम्ही म्हणशाल आणसारखं फुकायला.
मी काय म्हणतो, जो कामाचा माणूस आहे ना, अरे बाबा तो एक बंडल 5 दिवस पुरतोय मला, आणि त्याला एका दिवसाला 4-5 बंडल लागते.
हा हा आणि मा घरातलं बी तुम्हाला करावं लागेल. घरातलं म्हणजे 2 गाय आहे ना, त्यांचं शेणही काढायला लागेल. मान्य आहे का तुम्हाला?
म्हणजे मग ते काम मी जर की आपण काय करणार?
कोण?
तुम्ही.
अरे बाबा मला घरातले काम राहते ना मग.
ते करील ना मग मी, आपण दोघे करू.
काय?
मदतीने एकमेकाच्या.
कोणतं घरातलं?
हां.
आता घरातलं काय तुम्ही भांडे घासणार आहे का धुणं धुणार आहे?
नाही. पण बिछाना, झाड झटक आणि हा दाबादाबी मला ना सगळे काम आवडतात.
हा. बिछाना? काय काय म्हणले दाबा दाबी काय?
ये आपल्या घरातले काम म्हणलो होतं ते.
हा.
पण त्याच्यानं काय नादी लागू ओरिजिनल येऊ का?
पण तुम्ही करशाल ना नीट काम सगळं?
नीट म्हणजे
हा.
अनुभव आहे. आणि तो शिरप्या आहे ना, बिनकामी माणूस आहे.
हा. हा.
का नेऊन पाहायचं त्याला?
नाही नाही, आता तुम्ही म्हणते ना तो लय बिड्या पिकूत माझ्या देखत ठोकीत होता ना.
बीड पाहिलं ना.
हा.
बरं चालायचं.
बरं मग चला.
चला.
पाहते या बाय, काम जमलं तर ठेवील, नाही जमलं तर हाकलून देईल, चालेल ना?
हं. फक्त एक काम करायचं, हाकलून जरी द्यायचा ठरलं ना, एक महिन्याचा पगार देऊनच हाकलायचं बरं का.
हा. हा. म्हणजे कामाला तू 2 दिवस आला आणि नाही तुला जमलं म्हणजे काय महिन्याचा पगार देऊ का?
असं नाही का पोरी? हां.
हा.
आणि मग महिना हा कुणी कोण घ्यायचा भरून?
अरे बाबा जाऊ दे, नाही तर मी जाते निघून.
नाही नाही, येतो चाल.
एक तर काय कामवाले भेटती नाही, त्याच्यामुळं तो पाया पडायची वेळ येऊ राहिली बाबा.
हां.
हा, पण आता तू म्हणतो ना मी सगळं व्यवस्थित करीन, नाही तर मला आहे ना जवानच गडी पाहिजे होता, पण जाऊ दे आता, चल.
<laughs> करतोच. हम्म. ह्या जगामध्ये जवान आहे ना, एवढे रिप्यासारखे कोणी दारुडे, कोणी गांजिडे, कोणी चोरटे, असे कुत्र्या मारीत हिंडतात त्यात. फक्त ह्या असे जे ओरिजिनल आहे ना, ते कामाटी आहेत, हिंमतवाले आहेत आणि थोडे म्हातारे.
हम्म. बरं पाहते ना आता कसं काम करताय तुम्ही.
हा.
हा.
अरे पाहिलं, सगळे खुश होते. चला.
हा ना, चला मग.
हम्म. चालायचं का?
हा चला चला.
चला.
काय बाई वेळ आली, म्हाताऱ्या माणसाला गडी ठेवायची पाळी आली मला तर. हा, जवान तर गेला पळून, मरू दे, गेला तर गेला.
<laughs> ते त्यांची जाणच आहे का कामाची?
चला चला.
हा, चला.
सपा सपा चला थोडं.
हा.
पटापटा चला ना.
मला पुढं नाही चालतंय, माग.
आता तुम्ही तर इकडं थकले, इकडं ते तुमचे पाय माग ओढ सुटले, तेव्हा पुढं कसं करणार तुम्ही?
मी काय म्हणतो, तिथं गेल्यावर एकदा भिडल्यावर मग पाहायचं. हा, त्याला म्हणतात काम मग.
हा ना, बरं बरं चला.
हा चला, गाडी घेऊन येतो सायकल बरं का. चला.
सायकल?
हा मग तिकडे आपल्याला काही आणायला लागलं पाणी बिणी तर सायकल आणतो मी. हा जरूर.
बरं बरं या बरं का लवकर.
यायला सायकल नाही हो का बायसिकल का काय का होईना, पण नेतोच.
यो म्हातारा गेलाय सायकल आणायला, येईल मला म्हणशील चाल. मी बाई काय करावं या म्हाताऱ्याला, गेलाय सायकल आणायला. हा सायकल आणील आणि चालवाय मला लावील. याचा इडस याचे पाय थरथर ओ राहिले, पाय मागं ओढ सुटले. हा म्हणतो मी सगळं काम करील, मरू दे तिकडं, गेलाय तर जाते निघून मी बी. दुसरा पाहते एखादा जवान गडी भेटला तर घेते ठेवून कामाला.